नमस्कार सर्वांना मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात क्रमांक एक पी एम श्री स्कूल जे एन व्ही नवेगाव बांध डिस्ट्रिक्ट गोंदिया ॲडव्हर्टाईजमेंट मित्रांनो ही जाहिरात School, गोंदिया जिल्ह्यातील आहे पी एम श्री स्कूल जे एन व्ही नवेगाव बांध डिस्ट्रिक्ट गोंदिया ए वॉक इन इंटरव्ह्यू विल बी कंडक्टेड ऑन फोर्थ ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह ॲट टेन ए एम ॲट पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय नवेगाव बांध डिस्ट्रिक्ट गोंदिया फॉर द फॉलोइंग टेम्पररी एंगेजमेंट ऑफ टीचर्स ऑब्लिक एक्सपर्ट फॉर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह टू टू थाउजंड ट्वेंटी सिक्स अंडर पी एम श्री प्रोजेक्ट फॉर शॉर्ट टर्म ड्युरेशन तर मित्रांनो या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीचा दिनांक आहे चार आगस्ट दोन हजार पंचवीस मुलाखतीची वेळ दिली आहे सकाळी दहा वाजता ठिकाण आहे ॲट पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय नवेगाव बांध डिस्ट्रिक्ट गोंदिया फॉर द फॉलोइंग टेम्पररी एंगेजमेंट ऑफ टीचर्स किंवा एक्सपर्ट शैक्षणिक एक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता अंडर पी एम श्री प्रोजेक्टच्या अंतर्गत या ठिकाणी शॉर्ट टर्म ड्युरेशनकरिता खालील रिक्त जागा भरण्यात येत आहे रिक्तपदाचा तपशील या रकाने दिला आहे सिरियल नंबर वन नंबर ऑफ पर्सन्स टू बी एंगेज एक जागा भरण्यात येत आहे टीचर ऑब्लिक एक्सपर्ट पब्लिक कोचेस पदाचे नाव कॉन्सेलर एज्युकेशनल क्वालिफिकेशन ऑफ क्रायटेरिया मास्टर्स इन सायकॉलॉजी फ्रॉम युनिव्हर्सिटी विद्यापीठातून मास्टर डिग्री असायला पाहिजे सायकॉलॉजी मानसशास्त्र या विषयामध्ये रिकग्नाइज वन इयर डिप्लोमा इन गायडन्स अँड काउन्सलिंग ॲटलिस्ट वन इयर एक्सपिरियन्स एज ट्वेंटी एट टू फिफ्टी इयर्स मंथली रेम्युन्युरेशन दर महिन्याला मानधन या ठिकाणी मिळणार आहे रुपीस फोर्टी फोर थाउजंड नाईन हंड्रेड रुपीज पर मंथ या ठिकाणी मानधन मिळणार आहे रिमार्क्स पर द गाईडलाईन्स फॉर कॉन्ट्रॅक्च्युअल एंगेजमेंट ऑफ कॉन्सेलर्स इन जे एन बी सिरियल नंबर टू एक जागा भरण्यात येत आहे पदाचे नाव योगा टीचर शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन योगा विथ टू इयर्स एक्सपिरियन्स ऑर एम पी एड विथ योगा स्पेशलायझेशन फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी ही योगा शिक्षकाकरता शैक्षणिक पात्रता आहे मंथली रेम्युन्युरेशन या ठिकाणी मिळणार आहे योगा शिक्षकाला रुपीस ट्वेल्व थाउजंड फाईव्ह हंड्रेड फिक्स रिमार्क्स टू कंडक्ट थ्री सेशन्स इन अ वीक फॉर ए पीरियड ऑफ एट मंथ्स आठ महिन्याकरता दर आठवड्याला कंडक्ट करायचे आहे तीन सेशन्सील नंबर थ्री एक जागा भरण्यात येत आहे पदाचे नाव डॅन्स कोच फॉर कथ्थक शैक्षणिक पात्रता बी ए इन क्लासिकल डॅन्स किंवा डिग्री इन फील्ड रिलेवंट एक्सपिरियन्स मानधन ट्वेंटी फाईव्ह थाउजंड फिक्स या ठिकाणी पंचवीस हजार मानधन मिळणार आहे त्यानंतर सिरियल नंबर फोर एक जागा भरण्यात येत आहे पदाचे नाव म्युझिक कोच शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन विथ एक्सपिरियन्स ऑफ तबला हार्मोनियम फ्लूट ऑब्लिक डिग्री इन कन्सन फील्ड मानधन ट्वेंटी फाय थाउजंड दर महिन्याला या ठिकाणी फिक्स मानधन मिळणार आहे आणि टुकंडक थ्री सेशन्स पर वीक टू क्लासेस इच फॉर क्लास सिक्स सेवन एट फॉर फोर वीक्स टोटलिंग ट्वेंटी फोर सेशन्स पर मंथ्स फॉर ए पिरियड ऑफ एट मंथ्स आठ महिन्याकरिता दर महिन्याला चोवीस सेशन या ठिकाणी कंप्लीट करायचे आहे महिन्यामध्ये त्यानंतर सिरियल नंबर फाईव्ह एक जागा भरण्यात येत आहे पदाचे नाव सेल्फ सॉरी सेल्फ डिस डिफेन्स ट्रेनर फॉर गर्ल्स गर्ल्सकरिता सेल्फ डिफेन्स ट्रेनर या पदाची जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता ए फिमेल ट्रेनर विथ एन एक्सपिरियन्स ऑफ कोचिंग सेल्फ डिफेन्स फिफ्थ बेल्ट रजिस्टर्ड तायकॉन्डव फेडरेशन ऑफ इंडिया रेम्युनुरेशन रुपीज ट्वेल्व थाउजंड फाईव्ह हंड्रेड फिक्स रेम्युनुरेशन या ठिकाणी मिळणार आहे आणि ट्रेनिंग प्रोग्राम इज टू बी कंडक्टेड फोर टाईम्स इन अ मंथ फॉर ए पीरियड ऑफ एट मंथ्स फॉर ऑल द गर्ल्स सर्वच मुलींकरिता आठ महिन्याकरिता महिन्यातून चार ट्रेनिंग प्रोग्राम कंडक्ट करायचे आहे या ठिकाणी इन्फॉर्मेशन सूचना सिलेक्शन प्रोसेस निवड प्रक्रिया मुद्दा क्रमांक एक देअर विल बी अॅन इंटरव्ह्यू फॉर द सिलेक्शन ऑफ द कॅन्डिडेट ऑन डेटेड फोर्थ आगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह तर या ठिकाणी मुलाखती मुलाखत घेतली जाणार आहे उमेदवाराच्या निवड प्रक निवडीसाठी किंवा निवड प्रक्रियेसाठी मुलाखतीचा दिनांक दिला आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस मुद्दा क्रमांक दोन द स्कोरिंग चार्ट विल बी प्रिपेअर्ड बेस ऑन द मार्क्स ऑप्टेन बाय अ कॅन्डिडेट इन हिज ऑर हर ग्रॅज्युएशन इन द कन्सन फील्ड दर दिलेल्या त्यांच्या संबंधित शाखेनुसार त्यांच्या पदवीच्या ग्रॅज्युएशनच्या कन्सर्न फील्डनुसार या ठिकाणी मार्क्सची यादी किंवा स्कोरिंग चार्ट या ठिकाणी तयार केला जाणार आहे त्यानंतर मुद्दा क्रमांक तीन द कैंडिडेट्स हॅविंग पोस्ट ग्रॅज्युएशन इन द फील्ड ऑफ डान्स म्युझिक स्पोर्ट्स विल बी गिवन टू मार्क्स ॲडिशनल तर दिलेल्या विषयामध्ये किंवा फील्डमध्ये डान्समध्ये म्युझिकमध्ये स्पोर्ट्समध्ये ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे अशा उमेदवारांना अधिकचे दोन गुण यहिका दिए जा रही है कनर मुद्दा क्रमांक चार द कैंडिडेट्स हैविंग एक्सपीरियंस विल गेट टू मार्क्स अगेन्स्ट द कंप्लीशन ऑफ वन इयर फुल इयर ओनली मैक्जिम टू फाइव इयर्सनतर है इंटरेस्टेड कैंडिडेट्स आर आस्क टू सबमिट देयर सर्टिफिकेट्स ऑब्लिक टेस्टिमोनियल्स सेल्फ अटेस्टेड जेरोक्स कॉपीज विथ द ड्यूली फिल्ड अप बायोडाटा विथ ए पासपोर्ट साइज फोटो टू दिस विद्यालय बाय हँड ओनली ऑन ऑर बिफोर फोर ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह पॉझिटिव्हली नो टी ए ऑब्लिक डी ए विल पेड फॉर द सेम तर याकरिता उमेदवारांना मुलाखतीकरिता कुठलाही टी ए किंवा डी ए किंवा आपला बायोडाटा रिझ्यूम पाठवण्यासाठी बाय हँड पाठवण्यासाठी कुठलाही टी ए डी ए या ठिकाणी उमेदवाराला दिला जाणार नाही द विद्यालय ऑथॉरिटी हॅज द राईट टू स्टॉप द एंगेजमेंट ऑफ द अफोर्सेड पर्सन ॲट एनी टाइम विदाऊट इश्यूइंग एनी लेटर ऑर नोटीस क्रमांक दोन बियानी मिलिटरी स्कूल भुसावळ बियानी पब्लिक ज्युनियर कॉलेज भुसावळ इंग्लिश मिडियम रेसिडेन्शियल स्कूल वॉक इन इंटरव्ह्यू मित्रांनो ही इंग्लिश मिडियम रेसिडेन्शियल शाळा आहे शाळेचे नाव दिले आहे बियानी मिलिटरी स्कूल भुसावळ आणि बियानी पब्लिक ज्युनियर कॉलेज भुसावळ प्रत्यक्ष मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे द फॉलोईंग पोस्ट आर टू बी अपॉइंटेड इन बियानी मिलिटरी स्कूल जामनेर रोड भुसावळ डिस्ट्रिक्ट जळगाव मोबाईल नंबर संपर्क क्रमांक दिला आहे नाईन सेवन सिक्स फोर झिरो सिक्स वन झिरो वन फोर आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे झिरो नाईन सेवन सिक्स सेवन डबल थ्री सेवन थ्री सेवन फोर तर मित्रांनो या ठिकाणी या शाळेमध्ये खालील रिक्त जागा जाग भरती करण्यात येत आहे किंवा खालील जागेवर नेमणूक करण्यात येत आहे बीएनी मिलिटरी शाळेमध्ये ॲड्रेस दिला आहे जामनेर रोड भुसावळ डिस्ट्रिक्ट जळगाव आणि संपर्क क्रमांक दिले आहे वित्तपदाचा तपशील या रक्कण्यात दिला आहे सिरियल नंबर वन पोस्ट पदाचे नाव प्रायमरी टीचर्स प्रायमरी शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन एच एस सी डी टी एड बारावी डी टी एड सिरियल नंबर टू पोस्ट पदाचे नाव मॅथ्स टीचर गणित शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी एस सी अब्लिक एम एस सी बी एड बी एस सी बी एड किंवा एम एस सी बी एड ही शैक्षणिक पात्रता आहे मॅथ्स टीचर्स त्यानंतर आहे सिरियल नंबर थ्री पोस्ट पदाचे नाव हिंदी टीचर्स हिंदी शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी ए अब्लिक एम ए बी एड बी ए बी एड चालेल किंवा एम ए बी एड त्यानंतर सिरियल नंबर फोर पोस्ट पदाचे नाव गर्ल्स हॉस्टेल रेक्टर लेडीज गर्ल्स हॉस्टेल रेक्टर या पदाची जागा भरण्यात येत आहे लेडीजकरिता आहे जागा एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी पी एड चालेल किंवा एम पी एड एम एस डब्ल्यू ऑब्लिक एन सी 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 सर्टिफिकेट त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह पोस्ट पदाचे नाव स्पोर्ट्स टीचर पार्ट टाईम पोस्ट आहे मलखाम एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी पी एड चालेल किंवा एम पी एड त्यानंतर सिरियल नंबर सिक्स पदाचे नाव मिलिटरी ट्रेनिंग इन्स्ट्रक्टर अनुभव रिटायर्ड मेजर ऑब्लिक सुभेदार त्यानंतर सिरियल नंबर सेवन पदाचे नाव घोडेस्वारी प्रशिक्षक अनुभव घोडेस्वारी प्रशिक्षणाचा अनुभव आवश्यक सिरियल नंबर एट पदाचे नाव हाऊस सेविका आया शिक्षणाची अट नाही पाश महिला त्यानंतर सिरियल नंबर नाईन पोस्ट पदाचे नाव शिपाई एज्युकेशनल क्वालिफिकेशन दहावी पास डेट ऑफ इंटरव्ह्यू मुलाखतीचा दिनांक आहे पाच आगस्ट दोन हजार पंचवीस आणि अँड एलेवन ऑगस्ट दोन हजार पंचवीस मीन्स फिफ्थ आगस्ट टू आगस थाउजंड ट्वेंटी फाईव्ह अँड 11 ऑगस्ट टू थाउजंड ट्वेंटी interview डेट ऑफ इंटरव्ह्यू गिवन इन्फॉर्मेशन सूचना धिस ऑपॉर्च्युनिटी ऑफर्स आहे हायली प्रोग्रेसिव्ह अँड इनोव्हेटिव्ह एनवायरमेंट टू चॅम्पियन युअर स्किल तर उमेदवारांना या ठिकाणी आपले स्किल डेव्हलप करण्याची या ठिकाणी संधी आहे वी ऑफर एक्सलंट कॉम्पन्सेशन अँड बेनिफिट्स कॅन्डिडेट्स शूड रिपोर्ट बाय इलेवन ए एम अँड मस्ट प्रोड्यूस ऑल ओरिजिनल डॉक्युमेंट्स ॲट द टाइम ऑफ इंटरव्ह्यू ऑन अबोव ॲड्रेस तर वर दिलेल्या पत्त्यावर मुलाखतीकरिता उमेदवाराने रिपोर्टिंग टाईम आहे सकाळी अकरा वाजता उमेदवारांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि उमेदवाराने स्वतःबरोबर किंवा त्यांच्याबरोबर ओरिजिनल डॉक्युमेंट्स मूळ मुल कागदपत्रे मुलाखतीच्या दिवशी मुलाखतीच्या वेळी सोबत ठेवणे आवश्यक आहे मुलाखतीला वर दिलेल्या ॲड्रेसवर हजर राहणे उमेदवारांना आवश्यक आहे मिस्टर डी एम पाटील प्रिन्सिपल डॉक्टर संगीता एम बियानी सेक्रेटरी श्री मनोज बी बियानी प्रेसिडेंट तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद